छत्रपती संभाजीनगर सिडको येथील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शानदार सोहळ्यात स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या भव्य स्मारकाचं लोकार्पण अत्यंत अभिमानानं पार पडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शानदार सोहळ्यात स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण बंजारा गीते व नृत्यांनी वसंतराव नाईक चौक इथं दणाणला. महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राला नवसंजीवनी देणारे, शेतकऱ्यांच्या प्रगतीचे दृढ पुरस्कर्ते आणि हरित क्रांतीचे जनक असलेले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या छत्रपती संभाजीनगर सिडको येथील भव्य स्मारकाचं लोकार्पण रविवारी अत्यंत अभिमानानं पार पडले. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते हा ऐतिहासिक सोहळा संपन्न झाला. त्यामुळं या शहराच्या विकासासाठी कधीच काही कमी पडू देणार नाही, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती संभाजीनगरकरांना आश्वासित केले. शेती क्षेत्रात आमूलाग्र परिवर्तन घडवून महाराष्ट्राला कृषी समृद्धीचा मार्ग दाखवणाऱ्या स्वर्गीय नाईक यांच्या महान कार्याला प्रणाम करण्याचा हा दिवस सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. हरित क्रांतीचे प्रणेते व महाराष्ट्राचे तब्बल 11 वर्ष मुख्यमंत्रीपदाची धुरा वाहिलेले स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण करताना ते वसंतराव नाईक चौकात बोलत होते. ते पुढे म्हणाले की शेतकऱ्यांचं सामर्थ्य वाढवणं, ग्रामीण भागांचा विकास साधणं आणि आधुनिक शेतीची दिशा दाखवणं या तत्त्वज्ञानाला साकार करणारं हे स्मारक पुढील पिढ्यांसाठी चैतन्यदायी प्रेरणास्थान ठरेल, अशी भावना याप्रसंगी व्यक्त केली. यावेळी प्रारंभी जी श्रीकांत यांनी प्रास्ताविक केले, त्यात त्यांनी पुतळ्याची वैशिष्ट्य सांगितली. यावेळी मूर्तिकार बलराज मडिलगेकर, शीतल पहाडे आदींचा सत्कार करण्यात आला. मंचावर ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, खासदार डॉक्टर भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार संजय केणेकर, आमदार प्रशांत बंब, आमदार अनुराधा चव्हाण, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्यासह स्थानिक नेते, पदाधिकारी उपस्थित होते. माजी उपमहापौर प्रमोद राठोड यांनी आभार मानले. राजेंद्र राठोड, रमेश पवार, डॉक्टर कृष्णा राठोड, विनोद जाधव, डॉक्टर मुकेश राठोड, PM Pawar, Rajpal Rathod, Sachin Rathod आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सिडको बस स्टँडला वसंतराव नाईक यांचं नाव देण्याची मागणीही यावेळी काही जणांनी केली. तसेच विविध निवेदनही मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आले.